मित्रांनो, देवी माता लक्ष्मी सांगतात की प्रत्येक स्त्रीने घरातील या 5 गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. या वस्तू कोणालाही दान केल्यास भयंकर गरिबी येते. आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची प्राचीन कथा सांगणार आहोत. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपल्या घरातील कोणत्या वस्तू स्त्रियांनी इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना दान करते ती देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धे पूर्ण ज्ञान घातक असते. जो कोणीही कथा पूर्णपणे ऐकतो देवी लक्ष्मी त्याची जोडी आनंदाने भरते. चला तर मग विलंब न लावता आम्ही तुम्हाला ही प्राचीन कथा सांगतो. मित्रांनो, खूप वर्षापूर्वी विदर्भ प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही पतिव्रता स्त्री होती, जी नेहमी धर्माचे पालन करण्यास तत्पर असायची आणि घरातील सर्व कामात कुशल होती. सुकन्याचा स्वभाव खूप प्रेमळ होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय दुकानदार होता. त्याचे दुकान धान्याचे होते. लोकांना लागणाऱ्या वस्तू तो बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. ते आपल्या पतीला परमेश्वर मानत असे आणि कसलीही तक्रार न करता त्याची सेवा करत असे. सुकन्या रोज सकाळी नवऱ्याच्या अगोदर उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची व रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. त्यानंतर ती घरामध्ये साफसफाई करायची. नंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी देऊन देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची दिनचर्या पार पाडत असे. मित्रांनो, सुकन्या कधीच कोणाचा अनादर करत नसे. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. छोट्या मोठ्या सर्वांना आदर करत असायची. म्हणूनच सुकन्याला पाहून सर्वजण म्हणायचे की ती लक्ष्मीसारखे गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय परोपकार करताना सुकन्याने कधीही हात मागे घेतले नाही. कोणताही भिकारी तिच्या दारात आला तर तिने त्याला भिक्षा न देता परत पाठवले नाही. त्यांच्या दारातून कोणीही रिकामा हाताने गेला नाही. जो कोणी उपाशीपोटी त्यांच्या दारात यायचा तो पोटभर जेवूनच परतायचा. त्यामुळे त्यांच्या दारात आलेले सर्व भिकारी अत्यंत आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन परतले. एवढेच नाही तर सुकन्याने तिच्या शेजाऱ्यांनाही मदत केली. तिच्या शेजारी राहणाऱ्या सर्व गरीब लोकांनी मदत द्यायची. सुकन्या शेजाऱ्यांना हव्या त्या गोष्टी विचार न करता त्यांची, त्यामुळे सुकन्याच्या शेजाऱ्यांनी तिचा फार सांभाळ केला. ते म्हणायचे, अरे ही सुकन्या खरंच महान देवी आहे. आई अन्नपूर्णाने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे म्हणणे ऐकूनही सुकन्याला कधी गर्व झाला नाही. त्या सर्वांशी ती आदराने बोलायची. असेच दिवस जात होते. मग एके दिवशी सुकन्याची एक शेजारीण तिच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिथे स्वागत करते आणि तिला प्रेमाने सांगते, ये ताई, आमच्या घरी तुमचं स्वागत आहे. आज तू माझ्या घरी कसे येणे केलेस? तुला काही हवे आहे का? हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. सुकन्या शेजारी एकमेकींना भेटतात आणि मग शेजारीण सुकन्येला सांगते, सुकन्या बहीण, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे पोळ्या बनवायचा तवा, बेलन आणि पोळपाट मागायला आले आहे. काही वेळासाठी मला बेलन आणि तवा दिल्यास खूप मोठा उपकार होईल. माझं काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला परत करीन. सुकन्या म्हणते, अहो ताई, या काय मोठी गोष्ट आहे का? सध्या मला पोळपाट बेलण्याची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझे पोळपाट बेलणं तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्यासाठी आणते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि स्वयंपाकघरातून पोळपाट बेलणं आणते, त्या शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप उपकार आहेत. आज तुम्ही माझे काम केले. माझ्या पाहुण्यांना जेवण दिल्यावर मी तुमचा पोळपाट लवकरच परत करीन. तेव्हा सुकन्या म्हणते, हो ताई, काळजी करायची गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर तुम्ही ते मला परत करा.
मग शेजारीण सुकन्याचे पोळपाट बेलणं तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी बाई सुकन्याच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिथे तिचेही प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताईसाहेब, आज अचानक कसे येणे केले? सांगा, आज कसं काय माझ्याकडे येणं केलं? अजिबात संकोच करू नका आणि मला सांगा, तुमचं काही माझ्याकडे काम आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणते, अहो ताई, माझ्या घरात खूपच कचरा झाला आहे. तसेच माझ्या मुलाने आजच सकाळी माझा झाडू मोडला आहे आणि आता माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काहीही नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे झाडू मागायला आली आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करेन. सुकन्या विचार न करता म्हणते, अहो ताईसाहेब, तो झाडू झाडूच आहे, त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी आत्ता तुम्हाला माझ्या घरचा झाडू आणून देते. असे म्हणत सुकन्या घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. मग ती महिला सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग काही तुम्हाला जर काही हवे असेल तर ते तुम्ही मनमोकळेपणाने सांगा, मी तुम्हाला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या बहीण, खरंच तुम्ही खूप दयाळू आहात. मी तुमच्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तुम्ही प्रत्येकालाच मदत करत राहता, म्हणूनच मी तुमच्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आली आहे. तेव्हा सुकन्या म्हणते, अहो ताई, अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे हवे आहे ते मागा. जर ते तुम्हाला देऊ शकत असेल तर मी नक्की देणार. मी तुमची नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, सुकन्या ताई, आज माझ्या मुलीला पाहायला मुलगा येत आहेत, म्हणूनच मी चिंतेत आहे. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिने, नवीन शालू नाही. मग मी माझ्या मुलीला काय देऊ? आमच्याकडे घालायला चांगली कपडेही नाहीत. म्हणून कृपया मला तुमचे काही दागिने आणि कपडे फक्त एक दिवसासाठी द्या. मुलगा पाहून निघून गेल्यावर मी तुमचे दागिने आणि कपडे परत करीन. त्या शेजारणीचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका. तुमची मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तुमची नक्कीच मदत करेन. थांबा, मी आता तुम्हाला माझे दागिने आणि साडी देते, जे परिधान केल्याने तुमची मुलगी राजकुमारीसारखी दिसेल.
मग सुकन्या आपल्या खोलीत जाते व दागिने आणि एक सुंदर साडी आणते आणि त्या शेजारणीला देते. तेव्हा ती शेजारीण खुश होते आणि सुकन्याचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. मग संध्याकाळ होते आणि आणखी एक शेजारीण सुकन्याच्या घरी येते. सुकन्या ही तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये बहीण, आज माझ्या घरी कसे आलात? ती शेजारीण म्हणते, सुकन्या बहीण, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुमच्याकडे आले आहे. माझ्या लहान मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे दूध मागायला आले. माझ्या बाळासाठी थोडे दूध मिळाले तर तुम्हाला खूप आशीर्वाद लागेल. तेव्हा सुकन्या म्हणते, अगं ताई, या काय गोष्टी आहेत का? फार मोठी गोष्ट नाही. मी आता तुम्हाला दूध देते. आणि मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि थोडे दूध आणते आणि त्या शेजारणींना स्त्रीला देते आणि मग ती शेजारीणसुद्धा आनंदाने दूध घेऊन जाते. मित्रांनो, अशा प्रकारे सुकन्या तिच्या सर्व शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने स्वतःच्या घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परतला. मग सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. आपल्या पतीला जीव लावते आणि नंतर स्वतःही जेवण करते. मग रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या पतीला म्हणतो, काल रात्री तुमचे दुकान कोणीतरी लुटले. उठा, चला लवकर, खूप मोठी चोरी झालेली आहे. आपल्या दुकानातील सर्व सामान गायब आहे. त्याचवेळी सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्यांच्या दुकानाकडे धाव घेतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व सामान लुटला आहे. त्यांच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेलेले त्याला दिसते. तो दोघी निराश होऊन घरी परततो आणि सुकन्येला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुकन्या खूप दुःखी झाली. सुकन्या म्हणाली, अहो काळजी करू नका, आपल्या घरात मी खूप पैसे ठेवलेले आहेत, ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. मग सुकन्या तिच्या घरच्या तिजोरीत पाहते तर काय तेही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते.
हे अचानक कसे घडले हे त्यांना समजत नाही. तेव्हा सुकन्याचा नवरा तिच्यावर खूप चिडतो आणि सुकन्याला विचारतो, खरं सांग, आपल्या घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? ते अचानक कसे गायब झाले? ते सुद्धा चोरीला गेले की काय? सुकन्या म्हणते, आहो स्वामी, मी तर घरीच होते आणि सर्व पैसे तिजोरीतच होते. ते कोणीही चोरले ते मलाही माहीत नाही आणि कसे गायब झाले तेही मला काहीच माहीत नाही. मित्रांनो, जेव्हा दुःखी मनाने रागात येऊन सुकन्येचा नवरा म्हणतो, सुकन्या, तू नेहमीच असं वागतेस, लोकांना आपल्या घरी बोलावून त्यांना जेवू घालतेस, अनोळखी व्यक्तींना घरी बोलावतेस, याचाच हा परिणाम आहे. त्याचपैकी एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत आणि ते तुला कळलंसुद्धा नाही. रागाच्या भरात सुकन्येचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, या शेजाऱ्यांना घरातील वस्तू देणारी तूच आहेस. तू कधीही विचार न करता कोणालाही मदत करत असतेस. त्यातील कोणीतरी सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्वजण सुकन्येला वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून मिळते ते, स्वामी, मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत. मी तिच्याकडे दागिने घेऊन परत येते. मग सुकन्या त्या गरीब शेजारीच्या घरी जाते आणि पाहते तर काय की त्याच्या घरीच कोणी नाही. ती महिलाही घर सोडून सुकन्येचे दागिने घेऊन पळून गेलेली असते. मित्रांनो, मग सुकन्या निराश होऊन आपल्या घरी परतते आणि ती तिच्या पतीला सर्व काही सांगते. सुकन्याचे बोलणे ऐकून तिचा नवरा चिडतो आणि सुकन्याला शिवीगाळ करू लागतो. सुकन्याचा नवरा म्हणतो, हे सुकन्ये, तू खूपच मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुमचे सुकन्ये, तुझ्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. स्वामी, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणी नाही. तुमच्याशिवाय मी कुठे जाऊ? मी काय करू? सुकन्येचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. आता तू या घरात राहिल्यास बाकी सर्वच नष्ट होईल. सुकन्या आपल्या पतीला हात जोडून विनवणी करू लागली, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मला माफ करा.
या तुमच्या दासीला घरातून हकलून देऊ नका. पण सुकन्याचा नवरा तिचं काहीच ऐकत नाही आणि तिला घरातून हकलून देतो आणि म्हणतो, आता तू हे घर सोड आणि परत येऊ नकोस. तुमची इच्छा असेल तर तो नदीत उडी मार, तो तुझा जीव दी, पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू शकत नाहीस. मग सुकन्या रडत रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. चालत असताना सुकन्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की ज्यामुळे मला आज घरामधून हकलून दिले आहे? मी गरिबाची मदत केली हाच माझा गुन्हा आहे ना? हे लक्ष्मी माता, मी रोज तुझी पूजा करायची, तरीही तू माझ्या घरातून का निघून गेलीस? कृपया मला सांग आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागवली आहेस? मग सुकन्या तिथे बसून विचार करू लागली की जर माझा नवरा मला स्वीकारणार नाही तर मी जगून काय करावं? माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही, असा विचार करून सुकन्या आपला जीव देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. सुकन्या नदीजवळ जाऊन देवी लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माता, आज मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. माझ्या तुझ्या पूजेत काही कमतरता राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणूनच मी आता या नदीत उडी मारून माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी एक चमत्कार होतो आणि अचानक माता लक्ष्मी प्रगट होतात आणि त्या सुकन्येला दर्शन देते. आई लक्ष्मी सुकन्याला म्हणते, सुकन्या थांब थांब बेटी, हे काय करत आहेस? आत्महत्या करणे पाप आहे. तेव्हा सुकन्या डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. लक्ष्मीला पाहून सुकन्येला खूप आनंद होतो आणि लक्ष्मीला पुन्हा पुन्हा नमस्कार करताना ती म्हणते, हे महालक्ष्मी, मला क्षमा करा, मी खूप मोठं पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे घोर पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट कधीच करू नये. सुकन्या म्हणते, आई, मी असाही आहे, माझ्यावरती खूप संकट आहे, माझ्या पतीने मला सोडले आहे आणि या समाजात पतीने सोडलेल्या स्त्रीला सन्मान मिळत नाही. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या वतीने तुला पतीने का सोडले आहे. तुझ्या चुकीमुळे हे सर्व घडले आहे. कळत नकळत काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात कधीच राहत नाही. मी फक्त त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत यासाठी तुम्ही माझ्या घराचा त्याग केला आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, ऐक आता, तू लक्ष देऊन ऐक. मी तुला अशा गोष्टीबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यानंतर मी ते घर सोडते. हे सुकन्ये, पहिली गोष्ट म्हणजे कोळपाट बेलणं आणि तवा. कोणत्याही महिलेने आपल्या घरचे कोळपाट बेलणं आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टीची शुद्धता नेहमी राखली पाहिजे. याच वस्तूने भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली दुसरी पोळी गायला खायला दिली जाते. म्हणूनच या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. हे इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्याचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. म्हणूनच सुकन्या, तुझा स्वयंपाकघरातील पोळपाट बेलणं आणि तवा तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू सर्वात मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्ये, आता तू दुसरी गोष्ट ऐक. जो तुमच्या घरात ठेवलेला झाडू तुमच्या शेजाऱ्याला दिला, ज्या वस्तूमध्ये मी नेहमीच राहते, जी गोष्ट मला सर्वात प्रिय आहे तीच तू दुसऱ्याला दिली आहेस, मग मी तुझ्या घरी कसं राहू शकेल? जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपून ठेवावा. बाहेरच्या माणसालाही झाडू दिसू नये. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे, ज्यावर पायसुद्धा टाकू नये आणि विष्ठा इत्यादी घाण साफ करण्यासाठी त्याचा वापर करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू तिसऱ्या गोष्टीबद्दल ऐक, जे की इतरांना कधीही देऊ नये. ती गोष्ट म्हणजे स्वतःचे दागिने, मंगळसूत्र, जोडी आणि पैंजण हे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमीच दागिन्यामध्ये राहते. स्त्रीचे दागिने हे सौभाग्याचे प्रतीक आहे. जिच्या 16 अलंकारामध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्री जिने दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैव येते. हे सुकन्या, आता मी तुम्हाला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळी नंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी 2 दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने आयुष्यात दुर्दैव येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ येतो. कधीही मीठ, पीठ दान करू नयेत. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत. या गोष्टी इतरांना उदार वापरासाठी कधीही देऊ नयेत. सुकन्या म्हणते, हे लक्ष्मी माता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला माफ करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा उपाय सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तू आधी पश्चाताप केला आहेस, म्हणूनच आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला सर्व वैभव आणि संपत्ती परत करीन. असे बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची क्षमा मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप वाईट बोललो. तू खरंच प्रत्यक्ष लक्ष्मी देवीसारखी आहेस. महालक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी आपले पैसे आपल्याला परत केले आहेत आणि त्यांनी तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी झाली आणि पती सह घरी परतली. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुकन्येच्या घरी पुन्हा सुख समृद्धी येते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या 4 गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.